नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषद निवडणूक रणधुमाळी वणी शहरात शेवटच्या टप्प्यात असून वणी नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्या आत्राम यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतल्याचे चित्र सध्या वणी शहरातील चौदाही प्रभागात दिसून येत आहे. भाजपा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्या आत्राम यांना निवडून आणण्यासाठी माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार सह वणी शहरातील लाडक्या बहिणी आणि वणी शहराचे माजी नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे, शहराध्यक्ष ॲडव्होकेट नीरज चौधरी यासह भाजपाचे शहरातील सर्व पदाधिकारी समोर आले आहे. यानिमित्त ठिकठिकाणी प्रचार रॅली काढण्यात येत आहे. यात महिलांचा मोठा सहभाग दिसून येत आहे. महिलांची नगराध्यक्ष पदाची निवडणूक महिलांनी आपल्या खांद्यावर घेतली असल्याचे चित्र संपूर्ण वणी शहरात दिसून येत आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरला प्रभाग क्रमांक तीन मध्ये भाजपचे प्रभाग क्रमांक तीनचे उमेदवार लक्ष्मण उरकुडे आणि महिला उमेदवार वैशाली वातिले यांची प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीला भरभरून मतदारांनी प्रतिसाद दिला. मागील निवडणुकीत या प्रभागातून भाजपाचे दोन्ही उमेदवार विजयी झाले होते. त्यामुळे या प्रभागात भाजपाचे चांगले वर्चस्व आहे आणि माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार आणि नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे यांनी वणी शहरात भरभरून विकास कामे केली आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्या आत्राम यांना विकास कामांचा मोठा फायदा निवडणूक प्रचारादरम्यान होताना दिसत आहे. वणी शहरात फिरत असताना सध्या सर्वत्र भाजपचा बोलबाला दिसत आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्या आत्रामसह चौदाही प्रभागातील नगरसेवक सध्या विजयाच्या वाटेकडे वाटचाल करताना दिसत आहे.
मतदार पत्रक की टोपी मंगळवार दिनांक
मनात ठेवा कमळ आणि मनात ठेवा कमळ. एकच ध्यास वणीचा विकास, एकच ध्यास.
हे लक्ष्मणभाऊ उजळे आणि वैशाली तो वार्ड नंबर आहे.
घे घे आडव्यामध्ये.
झालं, झालं, झालं.
आज प्रभाग क्रमांक तीन मध्ये सकाळी साडेनऊ पासून प्रचाराची सुरुवात केली. त्या वणी शहराचा प्रभाग क्रमांक तीन म्हणजे आनंदनगर, देशमुखवाडी, चरकवाडी, भरत भगतसिंगनगर, विठ्ठलवाडी आणि पटवारी चाली अशा अनेक कॉलनी मिळून प्रभाग क्रमांक तीन बनला आहे. तर विशेषतः या प्रभाग क्रमांक तीनमध्ये मी स्वतः मतदार आहे. या शहराचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश चौधरी ते सुद्धा मतदार आहे. या प्रभागातील जनतेचा फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या मतदानाच्या माध्यमातून दिसून येत आहे. जनतेमध्ये आनंद आहे. या प्रभागात जे काही समस्या आहे ते सोडवण्याचं मी अभि अभिवचन दिलं आहे. अनेक कामं केले आहे. वणी शहराच्या म्हणजे विद्युत दिवे असेल, उद्यान असेल, आपण रस्ते असेल सिमेंटचे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, असे या शहराचा विकास डेव्हलपमेंट आम्ही पूर्णपणे केला आहे. म्हणून जनता भाजपच्या उमेदवाराबद्दल प्रभाग क्रमांक तीनचे दोन्ही उमेदवार श्री लक्ष्मणराव उरकुडे आणि सौ वैशाली वातिले हे दोन या प्रभागाचे उमेदवार आहे. त्याचबरोबर त्या शहराच्या नगराध्यक्ष म्हणून सौ विद्याताई सचिन आत्राम या सुद्धा उमेदवार आहे. नगराध्यक्ष मॅडम सोबत आहे. दोन्ही प्रभाग दोन्ही उमेदवार लक्ष्मण उरकुडे आणि वैशाली वातिले या दोन्ही उमेदवारासोबत अध्यक्ष उमेदवार आहे. तिन्ही उमेदवारासोबत घेऊन जवळपास प्रचंड जनसमुदायासोबत चारशे ते पाचशे महिला शक्ती सोबत आहे. म्हणून निश्चितपणे प्रभाग क्रमांक तीनचे दोन्ही उमेदवार प्रचंड मताने निवडून दिला आम्हाला विश्वास आहे. जनतेला माहीत आहे या शहराचं डेव्हलपमेंट, या शहराचा विकास निश्चितच फक्त भाजप करू शकते. मी या विधानसभेचा दहा वर्ष आमदार असताना शहरातले प्रत्येक काम अनेक कामं केले आहे. आज थोडाफार पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, पण तो प्रश्न सुद्धा अमृत योजना टप्पा दोनच्या माध्यमातून एकशे चाळीस योजना मंजूर झाल्या आहे, त्याचं काम सुरू आहे. निश्चितपणे या शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुद्धा कायमचा पूर्ण होणार आहे. म्हणून शहरवासियांना, वणीकरांना माझी विनंती आहे, या शहराच्या डेव्हलपमेंटसाठी केंद्रात आदरणीय मोदीचे साहेब, राज्यात आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची सत्ता आहे. त्या सत्तेच्या माध्यमातून केंद्राचा आणि राज्याचा जो निधी येणार आहे तो भरमसाठ निधी या शहराच्या डेव्हलपमेंटसाठी निश्चितपणे उपयोगी पडणार आहे. म्हणून मी या शहराच्या सर्व जनतेला, मतदार राजांना विनंती करतो, त्यांनी दोन डिसेंबरला आपला मतदानरूपी आशीर्वाद भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना देऊन प्रत्येक वार्डात तीन तीन बटन दाबून दोन प्रभागचे नगरसेवक आणि नगराचे अध्यक्ष विद्याताई आत्राम तीनही उमेदवारांचे बटन दाबून आणि प्रभाग चौदामध्ये चार बटन दाबून भाजपच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावं हीच विनंती.